जामनेरमध्ये सुलेमान नावाच्या मुलाची लव जिहादच्या नावाखाली निर्घृण हत्या करण्यात आली. तर त्याचे निषेधार्थ पुणे येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर सुलेमान हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है अशा घोषणा देत भाजप सरकारचे निषेध करण्यात आले. यावेळी मूल निवासी मुस्लिम मंचाचे अध्यक्ष अंजुम इनामदार व मास मुवमेंट संघटनाचे भाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात सिंधुताई शेलार, बहुजन समाज पक्षाचे नेते दिलीप कुसाळे, ॲडव्होकेट समीर शेख, ख्रिश्चन महासंघाचे अध्यक्ष राजन नायर, दीपा विल्यम, इंदुताई कुचीकर, इब्राहिम खान, जावेद शेख, नूर शेख, अब्दुल बागवान, असलम सय्यद, फेरोज मुल्ला, सलीम मौला पटेल, महबूब शेख, अखिल शेख, जुबेर बाबू, सुलतान शहा, इब्राहिम यवतमाळवाला, सलीम शेख, मोईन शेख, आजिम बाबू मिया, शेख वाहिद बियावानी इत्यादी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी पुन्हा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना निवेदन देण्यात आले. संवाददाता शेख युसुफ, News 18 Ahmednagar Darpan.
मास मुवमेंट संघटनेचा अध्यक्ष आहे. आज आम्ही दलित मुस्लिम संघटनेकडून आज सुलेमानला न्याय मिळण्यासाठी इथे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे धरून बसलेलो आहे. या देशामध्ये ज्यापासून भाजपचं राज्य आलेलं आहे, या देशामध्ये दलित मुस्लिमवरती हल्ल्याचे प्रमाण वाढलेले आहे. मी इथनं या राज्यातील मुख्यमंत्र्यांना इशारा देतो, जर ते 12-15 आरोपी आहेत, आतापर्यंत 2 आरोपी पकडलेले आहेत. जर आरोपी सर्व पकडले नाही तर मी मास मुवमेंटची सगळी सेना घेऊन जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे धरून बसणार आहे. जर सुलेमानला न्याय मिळाला नाही, सर्व आरोपी अटक केली नाही, मी सर्व कार्यकर्ते घेऊन जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावरती, अधीक्षक कार्यालयावरती त्यांना घेराव टाकल्याशिवाय राहणार नाही.
नुकताच जळगाव जामनेर या ठिकाणी जे सुलेमान खान याची हत्या करण्यात आली तथाकथित लव जिहादच्या नावाखाली, तिथे असलेले काही गुंडांच्या माध्यमातून त्याची जे क्रूरपणाने हत्या करण्यात आली त्याचा निषेध करण्यासाठी आज पुणे कलेक्टर ऑफिस या ठिकाणी मूल निवासी मुस्लिम मंच आणि मास मुवमेंट संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. वास्तविक पाहता ही हत्या खूप गंभीर गंभीर आहे. ज्या पद्धतीने मसाजोगचे संतोष देशमुख सरपंचची हत्या करण्यात आली, तशीच हत्या या मुलाची सुद्धा करण्यात आली. क्रूरपणाने त्याची हत्या करण्यात आली. वास्तविक पाहता एका कॅफेमध्ये ते चहा पिण्यासाठी गेला असताना कॅफे चालक मालकनेच स्वतः पवन बावस्कर, जे गिरीश महाजन, आमदार गिरीश महाजनांचे कट्टर समर्थक आहे आणि शिवप्रतिष्ठान संघटनेचे त्या भागातील ते सदस्य आहे, यांनी तुरंत 10, 12, 15 लोकांना तिथं जमा केला. जमा करून त्या मुलाची निर्घृणपणे हत्या केली आणि हाल हाल करून मारण्याचं काम त्या लोकांनी केलेलं आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की मोकोका अंतर्गत कारवाई या अशा सर्व लोकांवर झाली पाहिजे ज्यांनी दोन समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे, समाजात भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे, एका निष्पाप मुलाचा हत्या केलेली आहे, अशा लोकांवर कडक शासन झाली पाहिजे. यासाठी आज पुणे या ठिकाणी कलेक्टर ऑफिस ठिकाणी आज अनेक संघटनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सुलेमान खान याची कोणतीही गुन्हेगारीची पार्श्वभूमी नसताना एक निरपराध, एक सामान्य माणूस जे आपलं जीवन जगत असताना अशा लोकांची हत्या करणे आणि तथाकथित लव जिहादच्या नावाखाली, म्हणजेच कारण नसताना कुठला तरी एखादा लव आणि जहाद असा शब्द आणून धार्मिक तणाव निर्माणाचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आमच्या माहितीप्रमाणे पवन पावसकर जे आहे ते गिरीश महाजनाचे कट्टर समर्थक आहे. कदाचित त्यांच्या इशाऱ्यावर तर हे हत्या झाली नसावी, हाही शंका या ठिकाणी उपस्थित होतो. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही बघत आहोत की सरकार पुरस्कृत किंवा सरकारमधील असलेले आमदार नितेश राणे असतील, गोपीचंद पडळकर असतील, अशा अनेक आमदारांच्या माध्यमातून दोन समाजात धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम सुरू आहे. आम्ही विनंती करतो की हे कुठेतरी थांबला पाहिजे, समाजामध्ये शांतता राहिली पाहिजे, महाराष्ट्रातला एक संघ राहिला पाहिजे. संतांची आणि महापुरुषांची भूमी असलेल्या महाराष्ट्राला कोणताही गालबोट लागू नये यासाठी राज्य सरकारने लक्ष द्यावा अशी विनंती मी करतो. मी अंजुम इनामदार, अध्यक्ष, मूल निवासी मुस्लिम मंच.